राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते संजय गरुड यांनी आज दिनांक 30 जानेवारी मंगळवार रोजी मुंबईतील यशवंतराव चव्हाण केंद्रातील भव्य कार्यक्रमात भाजपामध्ये यावेळी प्रवेश केला आहे. जामनेर विधानसभा मतदारसंघातील मंत्री गिरीश महाजन यांचे कट्टर प्रतिस्पर्धी असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते संजय गरुड यांनी आज भाजपात प्रवेश केला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मुंबईतील यशवंतराव चव्हाण स्मृती केंद्रात यावेळी संजय गरुड यांनी प्रवेश केला आहे. मंत्री गिरीश महाजन आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते संजय गरुड हे दोन राजकीय विचारधारांचे दोन विरोधी नेते होते. संजय गरुड यांनी सुरुवातीला काँग्रेस पक्ष, नंतर राष्ट्रवादी काँग्रेस आणि अलीकडे शरद पवार गटाच्या माध्यमातून मंत्री गिरीश महाजनांना सातत्याने आव्हान देण्याचे काम त्यांनी केले होते. गिरीश महाजन यांचे वर्चस्व भेदण्याचा त्यांना अपयश आले असले तरी तगडी फाईट देण्यासाठी सक्षम असणारे दिग्गज नेते म्हणून संजय गरुड यांची ख्याती आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत देखील ते मंत्री गिरीश महाजन यांच्या विरोधात उभे राहतील अशी शक्यता होती, परंतु काही दिवसापूर्वीच ते भाजपच्या वाटेवर असल्याचे वृत्त समोर आल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली होती. दरम्यान संजय गरुड यांनी आपल्या समर्थकांसह मुंबईतील यशवंतराव चव्हाण स्मृती केंद्रातील भव्य कार्यक्रमात भाजपात प्रवेश केला आहे. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, आमदार मंगेश चव्हाण यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आत्ताच गिरीश भाऊ असं म्हणाले की आपल्याला मोठा मेळावा घ्यायचा आहे, कारण खरा पिक्चर जामनेरला आपल्याला पाहायला मिळणार आहे, हा ट्रेलर आहे. खरं म्हणजे गिरीश भाऊ, आजचा कार्यक्रमच आगळा वेगळा आहे, कारण आत्तापर्यंत तुमचा सिनेमा सुरू होता हम आपके है कौन, आणि आता तुमचा सिनेमा झाला हम साथ साथ है. आता हा सिनेमा चालू द्या, बदलण्याची आवश्यकता नाही आहे. पण मला अतिशय आनंद आहे की संजय नानांसारखा अतिशय जमिनीशी जुळलेला नेता, वर्षानुवर्ष जनसामान्यांमध्ये काम करत ज्यांनी एक मजबूत कार्यकर्त्यांची जनतेची फळी उभी केली आणि आमच्या गिरीश भाऊंना सातत्याने झुंजवत ठेवलं, असे संजय नाना आज भारतीय जनता पक्षामध्ये आपल्या सगळ्यांच्या सहित प्रवेश करतायत. मी सर्वप्रथम संजय नानांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि त्यांच्यासोबत या सभागृहात जे आहेत त्यांचा, सभागृहाच्या बाहेर आहेत त्यांचा देखील भारतीय जनता पक्षात प्रवेश झाला असं या ठिकाणी घोषित करतो.
आता गिरीश भाऊ, संजय नाना आल्यामुळे तुम्ही गरुड झेप घेणार आहे. आतापर्यंत तुम्ही हवेत उडतच होतात, पण आता गरुड सोबत आल्यामुळे गरुड झेप आहे तुमची. आणि मला विश्वास आहे, माझ्याकरता याकरता ही आनंदाची गोष्ट आहे. तसे गिरीश भाऊ महाराष्ट्रात वेळ देतच होते, पण आमच्या सगळ्या या कामकाजामध्ये कधी गिरीश भाऊंना पक्ष बंगालला पाठवायचा, कधी अजून कुठे राजस्थानला पाठवायचा, कधी अजून तिसऱ्या ठिकाणी पाठवायचा. कुठेही आंदोलन झालं की गिरीश भाऊ त्या ठिकाणी हजर. त्यामुळे आता तर गिरीश भाऊ हे देखील सांगू शकणार नाही की मला मतदारसंघात जायचं आहे, निवडणूक पाहायची आहे, कारण तुम्ही सगळे आता इतक्या खंबीरपणे पाठीशी आहात की आता गिरीश भाऊंच्या मागे दोन चार कामं अजून लावून देतो. म्हणजे आपल्या राज्याच्या उपयोगाकरता, राज्याच्या आपल्या विकासाकरता गिरीश भाऊंना आपल्याला निश्चितपणे अधिकचं काम
Hello guys, please like, comment and subscribe our channel.